बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथे महाविकास आघाडीतर्फे लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यात आला. बदलापूर, कोल्हापूर, सिन्नर, बंगालमध्ये लहान मुलींवर व डॉक्टर महिलेवर झालेल्या बलात्काराचा पिंपळनेर शहर महाविकास आघाडीतर्फे बस स्टँड चौफुलीवर निषेध करून आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. यावेळी माजी खासदार बापूसाहेब चौरे, जिल्हा परिषद सदस्य विश्वास बागुल, इंदिरा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी, प्रवीण चौरे, माजी पंचायत समिती सदस्य पी एस पाटील, प्रताप पाटील, कैलास सूर्यवंशी, अफजल सय्यद, शिवसेनेचे नानू पगारे, तुषार सोनवणे, अतुल चौधरी, महेश वाघ, मनोज खैरनार, मयूर वांद्रे, बाबा शेख, समाधान शिंदे उपस्थित होते.
घडलेल्या लहान मुलींवर अत्याचाराच्या निषेधार्थ यशस्वी शिंदेच्या झालेल्या या पिंपळे महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आहे. तसेच या महाराष्ट्रामध्ये अनेक अशा वाईट वाईट घटना घडल्या आहेत, मुलींवर महिलांवर अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत, यापुढे घडू नये अशी या सरकारने या शासनाने खबरदारी घ्यावी आणि झालेले जेवढे बी अत्याचार असतील, जेवढे गुन्हेगार असतील, त्या गुन्हेगारांवर शासनाने कठोर कठोर कारवाई केली पाहिजे. या निषेधार्थ महा महाविकास आघाडीतर्फे आम्ही या पिंपळे मार्फत जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. वर जो अत्याचार झाला त्याच्या निषेधार्थ, यशस्वी शिंदेवर जो खून करून अत्याचार झाला त्याच्या निषेधार्थ, बांगलादेशमध्ये हिंदूंवर जो अत्याचार झाला त्याच्या निषेधार्थ आणि कलकत्ता येथील डॉक्टर महिलेवर जो अत्याचार करून खून झाला त्याच्या निषेधार्थ आम्ही पिंपळनेरचे महाविकास आघाडीतर्फे त्यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध करतो. तसेच या महाराष्ट्रामध्ये आता बऱ्याच आठ आठ दहा दिवसामध्ये बरेच अत्याचार झाले महिलांवर आणि मुलींवर, तो यापुढे होऊ नये म्हणून शासनाने कठोर कारवाई करावी आणि जे जे ज्यांनी ज्यांनी कठोर या, या जे वाईट कृत्य केले त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. आम्ही या पिंपळे महाविकास आघाडीमार्फत त्यांचे जाहीर निषेध करतो आणि त्यांना न्याय मिळावा अशी विनंती करतो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.